आता त्यांचं सुद्धा कारवाई आता सुरू होईल. 12 गटाचे डिमार्केशन होईल. डिमार्केशन नंतर किती घरं अतिक्रमणमध्ये आहेत आणि किती घरं अतिक्रमणाच्या बाहेर आहेत हे आपल्याला अंदाज कळेल. त्या अंदाजानंतर मग PILमध्ये आपल्याला परत ॲफिडेविट आम्ही फाईल करणार आहे. तोपर्यंत आपल्याला किती अतिक्रमण आहे आणि कुठल्या गटावर अतिक्रमण आहे हे आपल्याला अंदाज बांधता येत नाही.
नाही, मुद्दा ग्रामस्थांच्या अतिक्रमणाचा नाहीये. आमच्या सगळ्या गावकऱ्यांची भावना ही की बा तिथलं एकही घर निघू नये. अधिकारी प्रशासकीय लेवलवर जी काय मदत या लोकांना करता येईल ती भाऊसाहेब आपल्या माध्यमातून ती व्हावी एवढीच आमची अपेक्षा आहे. पण जर लोकांच्या याचिका दाखल करून जर लोक अडचणीत येत असतील तर प्रशासकीय योजना ही तिथं कशी राबते एवढाच आमचा प्रश्न होता. आणि ऍक्च्युली तिथं काम चालू झालेलं आहे त्या गटात.
आता ॲक्च्युली माननीय न्यायालयामध्ये सध्या दावा प्रलंबित आहेत. 14 जुलैला मी स्वतः तिथं प्रतिज्ञापत्र दाखल केलेले आहे. तो इंटरिम प्रतिज्ञापत्र आहे. माननीय न्यायालयाच्या आदेशासाठी आपल्याला सर्वांना वाट पाहावं लागेल. तदनंतर माननीय न्यायालयाने सार्वजनिक, आता सुप्रीम कोर्टाचं एक डिसिजन आहे, 12 जुलै 2011ला शासन निर्णय केलं. त्यामध्ये सुद्धा शासनाने स्पष्ट सांगितलंय की, सुप्रीम कोर्टाने पण स्पष्ट सांगितलं की गावाची गायरान जे जमिनी आहे ही गावाच्या सार्वजनिक पर्पजसाठी, सार्वजनिक हितासाठी राखून ठेवावी असं स्पष्ट नमूद आहे. तुम्हाला महाराष्ट्र शासकीय जागा असेल, आमची मुलकीपड जागा असेल, त्यामध्ये तुम्हाला गावठाण विस्तार योजना राबवण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे प्रस्ताव द्यावा लागेल ग्रामपंचायत मार्फत. किती लोक बेघर आहेत, किती लोकांना जागेची आवश्यकता आहे घर बांधायला, तो प्रस्ताव गेल्यानंतर माननीय जिल्हाधिकारी त्याचं लेआउट मंजूर करून त्याचे आदेश देतील. आदेश दिल्यानंतर मग गावातील जे पात्र लाभार्थी आहेत, मग गावातील पात्र लाभार्थ्यांची निवड होईल आणि मग त्यांना प्लॉट वाटपाचा कार्यक्रम तो माननीय न्यायालयाच्या आदेशानंतर होईल. तोपर्यंत आपल्याला कुणालाही याबद्दल मिळेल न मिळेल, काय होईल काय नाही होईल हे कुणालाही भाष्य करता येणार नाही.
Thank you.